भंगाराच्या ढिगाऱ्यामागं असं काही भयानक सुरू असेल याची कल्पना कुणालाही नव्हती. रेल्वे रुळाच्या शेजारी एक साधीशी झोपडी, बाहेर भंगाराचा पसारा, मात्र आत पाहताच डोळे विस्फारेल असं दृश्य. हिरोईन आणि नवी मुंबईतील नेरूळ परिसरात पथकानं ठाकलेल्या एका धाडीत धक्कादायक वास्तव समोर आलं. वरकरणी भंगार विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याचं भासवत प्रत्यक्षात काही काळंबेरं सुरू होतं. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी रेल्वे पटरीलगतच्या संशयित झोपडीवर अचानक कारवाई केली आणि आत जे दिसलं ते पाहून अधिकारीही काही क्षण थबकले. झोपडीमधून तब्बल बावीस लाख रुपये किमतीचं हिरोईन, हेरॉईन आणि गांजा जप्त करण्यात आलाय. छोट्या छोट्या पॅकेटमध्ये साठवलेला हा माल परिसरात पुरवठ्यासाठी तयार ठेवला होता, अशी माहिती पुढे येते. या कारवाई दरम्यान सात जणांना ताब्यात घेण्यात आला असून सर्वांवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आधीपासूनच पोलिसांच्या रडारवर होता. मारहाण, चोरी, घरफोडी यांसारख्या गुन्ह्यांमध्ये त्याचं नाव आधीच समोर आलं होतं. भंगार दुकान चालवण्यासाठी वापरण्यात येत असलेली जागाही अनधिकृत असल्याचं उघड झालं. त्यामुळे संबंधित बांधकाम हटवण्यासाठी महानगरपालिकेकडेही हालचाली सुरू झाल्या आहेत.